चला आज बनवली आहे तीळ पापडी, तिळगुळाची पापडी, खुसखुशीत अशी टेस्टी आणि पौष्टिक. आणि असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे. त्यासाठी मी पोळपाट बेलण्याला तेल लावून ठेवायचं आहे अगोदर अगोदरच तयारी करून ठेवायची ही. आपल्याला लाटून करायची आहे तिळगुळाची पापडी. आणि त्यासाठी मी एक छोटी वाटी तीळ घेतली आणि तिला असं भाजून घ्यायचं आहे. अशी छान खमंग भाजायची आहे. आणि तीळ खूप पौष्टिक असते. आणि सं संक्रांत आल्यामुळे तिळीचे लाडू, तिळीची चिक्की बनवलीच जाते. आणि तीळ छान आता भाजून झाली आहे, तळतळते, इतकी आपल्याला भाजायची आहे. आणि पॅनमध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि त्याच वाटीने गूळ घ्यायचा आहे. गूळ असा बारीक करून घ्यायचा आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ. आणि आपल्याला एकदम स्लो गॅसवर याचा पाक करून घ्यायचा आहे गुळाचा. आणि पटकन होते ही तिळगुळाची पापडी. आणि छोट्याच वाटीच्या क्वांटिटीमध्ये करायची आणि स्लो गॅसवर पाक करायचा आहे. आणि याचा असा रंग डार्क करायचा आपल्याला कमी गॅसवरच पाकाचा. आणि पाजी पाणी अजिबात टाकायचं नाही, एकदम स्लो गॅसवर. आता कलर चेंज झाला आहे, अजून यापेक्षा डार्क करायचा आहे.
आणि आता गॅस बंद करायचा आणि पॅन तापल्यामुळे आपला हा पाक अजून डार्क होईल. आणि आता असा पूर्ण होत आला आहे. हा बघा किती छान असा डार्क कलर झाला आहे. समजायचं आपला पाक झाला आहे. आणि त्यामध्येच आता तीळ टाकायची आहे. गॅस बंद केलेला आहे आणि पॅनमध्येच थोडंसं एक दोन मिनटं फिरवून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे पाक आणि तीळ. आणि पूर्ण असं सर्व गोळा करून घ्यायचा आहे तीळ गुळाचा. आणि पोळपाटावर काढून घ्यायचं गोळा. आणि त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. आणि थंड झाल्यानंतर हलक्या हाताने लाटायची, थोडंसं हलक्या हाताने. आणि आता पूर्ण थंड झाली आहे. आणि आता छान अशी लाटून घ्यायची. आपल्याला पाहिजे तेवढी बारीक तुम्ही करू शकता. आता तुम्ही प्रेस करूनही लाटू शकता.
तुम्हाला पाहिजे तेवढी जाड बारीक तुम्ही ठेवू शकता. आता छान अशी थंड झालंय. कशी लाटा, तुटणार नाही, मोडणार नाही. अशी छान अशी मोठी तीळ पापडी तयार झाली. थोडंसं एक मिनटं थंड होऊ द्यायचं आणि काढून घ्यायची. आणि थोडीशी ती आता दोन तीन मिनटाने अजून कडक होईल. छान अशी चकचकीत शाईन आली आहे तीळ पापडीला. आणि आता छान अशी थंड झाली आहे. आणि तुम्ही अशी कट करूनसुद्धा ठेवू शकता. आणि अशी खुसखुशीत सिंपल अशी असे पीस पण तुम्ही करू शकता छोटे छोटे. लाईक करा, शेअर करा. Thank you.